नमस्कार शेतकरी बांधवांनो, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज राज्यभरातील महत्त्वाच्या बाजारपेठामधल्या कापसाची दराची ताजी अपडेट घेऊन आलो आहोत. अनेक बाजारामध्ये आवक वाढली असली तरी काही ठिकाणी दरात किंचित सुधारणा पाहायला मिळते. चला तर मग पाहूया आजचे प्रमुख बाजारभाव. वरोरा माडेली या बाजारात आज 50 क्विंटलची आवक झाली असून भाव हा 7150 ते 7301 रुपयापर्यंत मिळाला आहे, तर सरासरी भाव हा 7200 रुपयापर्यंत मिळाला आहे. अमरावतीच्या बाजारात आज 85 क्विंटलची आवक आली असली तरी भाव हा 6900 ते 7250 रुपयापर्यंत मिळत आहे, तर सरासरी भाव हा 7075 रुपयापर्यंत मिळत आहे. सावनेरच्या बाजारात आज 2700 क्विंटलची आवक आली असली तरी भाव हा 6950 रुपयावर स्थिर आहे. समुद्रपूरच्या बाजारात आज 608 क्विंटलची आवक आली आहे, तर भाव हा 6800 ते 7300 रुपयापर्यंत आहे, तर सरासरी भाव हा 7000 रुपयापर्यंत आहे. जालन्याच्या बाजारात आज हायब्रिड कापसाची आवक 736 क्विंटल आली आहे, तर भाव हा 7738 ते 8060 रुपयापर्यंत आहे, तर सरासरी भाव हा 7932 रुपयापर्यंत मिळत आहे. अकोलाच्या बाजारात आज 1941 क्विंटलची आवक आली आहे, तर भाव हा 7738 ते 8010 रुपयापर्यंत मिळत आहे, तर सरासरी भाव हा 7979 रुपयापर्यंत मिळत आहे. वरोरा शेगावच्या बाजारात आज 151 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7200 रुपयापर्यंत आहे. पुलगावच्या बाजारात आज 1050 क्विंटलची आवक आली असून भाव हा 7260 रुपयावर स्थिर आहे. पाथर्डीच्या बाजारात आज 450 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 6750 रुपयापर्यंत आहे. तर भद्रावतीच्या बाजारात आज 2066 क्विंटलची आवक आली असून भाव हा 6900 ते 8035 रुपयापर्यंत आहे, तर सरासरी भाव हा 7468 रुपयापर्यंत मिळत आहे. वडवणीच्या बाजारात आज 647 क्विंटलची आवक आली आहे, तर सरासरी भाव हा 7851 रुपयापर्यंत मिळत आहे. बाळापूरच्या बाजारात आज 516 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7737 रुपयापर्यंत मिळत आहे. आर्वीच्या बाजारात आज 1990 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7100 रुपयापर्यंत मिळत आहे. कळमेश्वरच्या बाजारात आज 1379 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7000 रुपयापर्यंत आहे. उमरखेडच्या बाजारात आज 792 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7110 रुपयापर्यंत मिळत आहे. वणीच्या बाजारात आज 5775 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7898 रुपयापर्यंत मिळत आहे. वणी शिंदोलाच्या बाजारात आज 2163 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7800 रुपयापर्यंत मिळत आहे. काटोलच्या बाजारात आज 126 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 6900 रुपयापर्यंत मिळत आहे. कोपरणाच्या बाजारात आज 930 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 6900 रुपयापर्यंत मिळत आहे. तर बार्शी टाकळीच्या बाजारात आज 3802 क्विंटलची आवक आली असून भाव हा 8060 रुपयावर स्थिर आहे. तर पुलगावच्या बाजारात आज 790 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7250 रुपयापर्यंत मिळत आहे. ही आहेत प्रमुख बाजारातील कापसाचे भाव. अनेक ठिकाणी आवक मोठी असल्यामुळे दर हे स्थिर आहेत किंवा सामान्य पातळीवर आहेत. काही बाजारामध्ये जसे बार्शी, टाकळी, वर्धा, अकोला, जालना येथे भाव हा 8000 रुपयाच्या आसपास दिसत आहे. तर लांब स्टेपल आणि हायब्रिड कापसाला चांगले भाव मिळत आहेत. कापसाचे दर दिवसेंदिवस बदलत आहेत. तुमच्या जवळच्या बाजार समितीत भाव कसा आहे हे पाहूनच विक्री करावी. आजच्या बाजारभाव अपडेटसाठी एवढंच. आपण पाहत आहात सत्याची शेती. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.